नमस्कार, मी सौ आशा सुधीर भवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर उभी आहे.
तुम्ही स्वतः महिला म्हणून निवडणूक रिंगणात उभारलेला आहात, तर आपण महिलांसाठी काय योजना आखलेल्या आहे?
मी महिलांसाठी महिलांच्या बचत बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करेल आणि ज्या महिलांच्या दैनंदिन गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
त्या प्रभागामध्ये काही रोडची अवस्था खूप खराब आहे, तर ते रोडचं चांगलं मजबूती करू करून त्याला तुम्ही कसा चांगला अजून बनवता येईल ह्याच्यावर तुमचं काही दोन शब्द सांगा.
बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत, नाल्यांचे प्रश्न आहेत, तर तो प्रश्न मी जास्तीत जास्त पाठपुरावा करून आपल्या भागात जेवढा निधी आणता येईल, खेचून आणता येईल त्या त्यासाठी मी प्रयत्न करत राहील आणि जास्तीत जास्त नाल्या, रस्ते बनवण्याचा प्रयत्न करेल. ठिकाणी नालेचे प्रश्न होते, काही ठिकाणी लाईटीचे प्रश्न होते, बऱ्याच लोकांची गैरसोय होती, तर मी ते पूर्ण करण्याचा खूप प्रयत्न करेल. सातत्याने आपल्या ह्या प्रभागामध्ये निधी निधी अपूर्ण राहिलेले कामे आहेत ते पूर्ण करण्याचा हा माझा मानस आहे. मी जेव्हा प्रचार करत असताना दत्त मंदिर या भागामध्ये लाईटची खूप मोठी समस्या होती. त्यानंतर आम्ही तिथे आम्ही स्वखर्चानं तिथं लाईट सुरू केलेलं आहे आणि आणखी तिथं एक पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे नालीचा, तर तो पण जास्तीत जास्त लवकर आम्ही पूर्ण करू. महिला आहेत, बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी सन्माननीय खासदार ओमदादा, सन्माननीय आमदार कैलासदादा यांच्या यांच्याकडून जास्तीत जास्त कसा निधी आणि आर्थिक पाठबळ या महिलांच्या बचत गटासाठी आणता येईल याचा पण मी प्रयत्न करेन.
मॅडम, आपल्या प्रभागामध्ये बायपास रोडची एकदम दैनंदिन अवस्था झालेली आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येईल?
बायपास रोड याची खरंच खूप बिकट अवस्था झालेली आहे आणि यासाठी धाराशिवचे खासदार ओम ओमदादा व आमदार कैलासदादा यांच्याकडे जास्त जास्तीत जास्त पाठपुरावा करून हा जास्तीत जास्त निधी खेचून आणून रोडचे काम पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
माझ्या प्रभागातील सुज्ञ मतदार बंधू व भगिनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मत मतदान स्वरूपी मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती.